नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाच या बहुचर्चित आणि ब्लॉकबस्टर सीझनचा विजेता आणि प्रसिद्ध मराठी रील स्टार सुरज चव्हाण याला दोन हजार पंचवीसचा शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार देण्यात आला आहे. हा पुरस्कार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी दादा कोंडके यांचे सर्व कुटुंबीय सुद्धा उपस्थित होते. ज्या पद्धतीने सूरज चव्हाणने प्रेक्षकांना खळखळून हसवलंय आणि त्यांचं भरभरून मनोरंजन केलंय, याचीच ही पोचपावती म्हणावी लागेल. अशा प्रतिक्रिया सध्या सूरजचे चाहते देताना दिसत आहेत. तर सूरज चव्हाण याच्यासोबतच बिग बॉस पाच मधील सूरजची सहकारी अभिनेत्री जानवी किल्लेकर हिला सुद्धा शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला आहे. हा पुरस्कार मिळाल्यानंतर या दोघांनीही महाराष्ट्राच्या जनतेचे आणि शाहीर दादा कोंडके यांच्या कुटुंबियांचे आभार सुद्धा मानले. हा पुरस्कार सोहळा शाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात पार पडला. हा पुरस्कार मिळाल्याने जानवी किल्लेकर आणि सुरज चव्हाण या दोघांचे मनपूर्वक अभिनंदन. तर अभिनेता सुरज चव्हाण आणि अभिनेत्री जानवी किल्लेकर यांचे शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी निवड करण्यात आली. याबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.